म्हणजे जगद्गुरु तुकोबाराला वैकुंठाला जाऊन तीनशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होतात. तीनशे पन्नासावा ज्या वेळेस झाला त्यावेळेस आम्ही फार लहान होतो, फारच लहान होतो. पण आता तीनशे पंच्याहत्तरवा चांगला होतोय. आपल्या भागात तुकाराम महाराजाचा एवढा कधीच मोठा उत्सव झालेला नाही. एवढा मोठा उत्सव आपण होऊ घातलाय. मग आम्ही देहू संस्थांनी सगळ्या महाराष्ट्राला सांगितलं की तुकाराम महाराजाचा तीनशे पंच्याहत्तरवा साजरा करा, साजरा करा. तर त्यांना म्हटलं आम्ही तुम्ही नारळ द्या. मग नारळ द्यायचं ठरलं. आता कोणत्या जिल्ह्याला द्यायचं, कोणत्या जिल्ह्याला द्यायचं, तर आपल्या नाशिक जिल्ह्याला पहिलं नारळ भेटलंय. आपली भाग्याची गोष्ट, फार भाग्याची गोष्ट आहे. आपल्या निवृत्तीनाथांचा हा जिल्हा आहे, सदाशिवाचा अवतार स्वामी निवृत्तीनाथ. आणि मग निवृत्तीनाथांमुळे आपल्याला पहिलं नारळ भेटलंय. महाराज नारळ भेटलं पण आता जबाबदारी वाढली. नारळाचा कार्यक्रम ज्यावेळेस देहूला झाला, जवळजवळ एकशे चौदा गावं आणि दोनशे गाड्या फोर व्हीलर आल्या होत्या. लोक म्हणायचे देहूची बीज दोन महिने आधी भरली का काय, अशी सुंदर सुंदर तिथं नारळाचा कार्यक्रम झाला. तो नारळाचा कार्यक्रम झाल्यानंतर गावगाव लोकांनी नारळाची मिरवणूक केली आणि ते नारळ आपल्या मंदिरात बांधले. आपली जबाबदारी वाढलेली आहे, माझ्याकडे लक्ष द्या. आणि मग पहिला प्रसाद आपल्याला नारळ भेटला. दुसरा प्रसाद आता परवा सव्वीस तारखेला आपल्या जगद्गुरु तुकाराम महाराजाचा ध्वज पंढरपूरला ध्वज नेला आम्ही पहिला. पांडुरंगाच्या दारातून ध्वज निघाला आणि रात्री आळंदीला आला. आता तो ध्वज आळंदीच्या समाधीला लावायचा, समाधीला लावून तो ध्वज देहूला न्यायचा आणि देहूवरून तो ध्वज सव्वीस दोन म्हणजे सव्वीस फेब्रुवारीला आपल्या जिल्ह्यात आणि आपल्या भागात फडकायला येणार आहे. महाराज आपली फार भाग्याची गोष्ट आहे. तुकाराम महाराजांचे वंशज आदरणीय माणिक महाराज मोरे आणि संस्थांचे अध्यक्ष आदरणीय पुरुषोत्तम महाराज मोरे यांचा मगाशी होऊन फोन आला. मग मी त्यांना म्हटलं आम्ही ध्वजारोहणाचा कार्यक्रम करणार आहे. ते दोघंही म्हणले आम्ही दोघंही येणार. ती माणसं सहसा कोणाकडे जात नाहीत, उंचीची माणसं आहेत महाराज. स्वतः नरेंद्रभाई मोदी देहूला त्यांच्यासाठी आले होते. असे ते दोघंही येऊ राहिलेत. हे फक्त आपल्या सेवेचं फळ आहे, कोणाचं फळ नाही माहिती. पुरुषोत्तम महाराज मोरे देहू संस्थांचे अध्यक्ष सव्वीस तारखेला सकाळी चार वाजताच निघणार आहे, आपल्याकडे आठ नऊ वाजताच येणार आहे. आणि माणिक महाराज मोरे हेही येणार आहे. तर आपण या ध्वजा ध्वजारोहणाच्या सोहळ्याला सगळ्यांनी त्या दिवशी गावातल्या मुलींना विनंती की तुम्ही सगळ्यांनी कलश घेऊन तिथे यायचे. सगळ्या मुलींनी, ज्या मुलींना रांगोळी काढता येते त्यांनी तिथं रांगोळ्या काढायच्या. रांगोळ्या फाट्यापासून रांगोळ्या निघाल्या पाहिजे. आदल्या दिवशी टँकरमध्ये शेण काढून थेट फाट्यापासून संध्याकाळी तर थेट तिथं जाईपर्यंत शेणाचा सडा टाकायचा आणि सकाळ सकाळ मुलींनी जाऊन रांगोळ्या काढायच्या. अतिशय सुंदर रांगोळ्या. आणि ते काय बोलायचे, तुकाराम महाराजांचं नियोजनच असं करायचं आपल्याला धर्मध्वजारोहण सोहळा. आणि जवळजवळ सहा तालुक्यातली गावं धर्मध्वजारोहण सोहळ्याला सगळा नाशिक जिल्ह्याचे येणार, सगळे पुढारी सगळे सगळे त्या दिवशी मोढा पाळा. तुमच्याकडे मोढाच म्हणतात ना, कामच करत नाही सव्वीस दोनला, नाही तरी पावसाने काय काम नाही ठेवली माणसाला, पावसात नाही कामं काय करतील लोक. तर त्या दिवशी सगळ्यांनी लेकरा बाळा सकट यायचं बघा. असं सकाळी दहा वाजता तिथं आपण हजर व्हायचंय.
आणि धर्मध्वजारोहण सोहळा होईल. तिसरा प्रसाद आपल्याला बीजेच्या दिवशी भेटणार आहे. या आपल्या मंडळाने तयारी केली की तीनशे पंच्याहत्तर वा आहे तुकाराम महाराजाचा, म्हणून आपल्या जिल्ह्यातून तीनशे पंच्याहत्तर मुलं निवडक मुलं काढायची निर्व्यसनी, आणि त्या मुलांनी देहूला जायचं आणि देहूवरून बीजेच्या दिवशी तुकोबरायची ज्ञान ज्योत पेटवायची आणि ती मशाल घेऊन पळायची. तीनशे पंच्याहत्तर मुलं म्हणजे एका मुलाला फक्त अर्धा किलोमीटर पळावं लागणार. तीनशे तीनशे पंच्याहत्तर काय किलोमीटर अंतर नाही, दोनशे किलोमीटर असेल तर एका मुलाने अर्धा ते पाऊण किलोमीटर पळायचं. एका दिवसात ज्योत आपल्याला इथं आणायची. बीजेच्या दिवशी ज्योत आली का तिथं ज्योत प्रज्वलित राहील. आणि महत्वाचा उत्सव दोन एप्रिल ते नऊ एप्रिल जगद्गुरु तुकाराम महाराजांचा भव्य दिव्य नाशिक जिल्ह्यात इथून मागही जाणार झाला नाही, इथून पुढेही होणार नाही असा भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह. रोज पन्नास हजार लोकांचं नियोजन केलेलं आहे. रोज पाचशे टाळकरी कीर्तनाला, रोज पन्नास पखवा आणि रोज पाचशे टाळकरी कीर्तन. सकाळी पाच हजार लोकांचं गाथा पारायण, चार ते सहा काकडा, सहाला नाश्ता. इतक्या लवकर पप्याच्याही देणार नाही पण आपले मंडळ देणार तिथे. आणि मग सात ते अकरा संगीत गाथा पारायण, अकरा वाजता गावगावच्या भाकरी येतील, जेवण बारा बारा ते तीन भोजन, तीन ते पाच जगद्गुरु तुकाराम महाराजाचं चरित्र ऐकायला भेटेल आपल्याला. पाच ते सहा हरिपाठ आणि सहा ते आठ केवढे दिग्गजांचे कीर्तन आहेत महाराज. हा बंडा तात्या कराडकर, तात्या मला होऊन म्हणले मी कीर्तन करणार आहे. तात्यांना पॅरालिसिस झालेलं आहे तरी तात्या म्हणले मी उभा राहून कीर्तन करणार. काल तात्याने भंडारा डोंगरावर कीर्तन केलं मला परवा, मी काल केलं. असं तात्यांचं कीर्तन आहे. देगलूरकर महाराज आहेत, बोधले महाराज आहेत, आपले शिंदे माऊली आहेत, मोठे माऊली आहेत, भगवान बाबा वारकरी शिक्षण संस्था ज्यांनी महाराष्ट्रात प्रथम स्थापन केली असे आचार्य ज्ञानेश भक्त अर्जुन गुरुजी लाड यांचं कीर्तन आहे. सगळे जोरदार अतिशय सुंदर नियोजन वा. तर त्याच्यासाठी दोन तारखेला सुरुवात होईल, पण एक तारखेला जगद्गुरु तुकोबरायच्या गावावरून हेलिकॉप्टर निघणार, पादुका घेऊन निघणार आणि आपल्या भागाला प्रदक्षिणा करणार आणि तुकोबरायच्या पादुका आठ दिवस आपल्या तिथं मुक्कामी थांबणार. रोज त्याला पूजेला आम्ही नंबर लावणार आहे. सकाळची पूजा, दुपारची पूजा, असं तीन टाइम पूजा झाली पाहिजे. सकाळच्या पूजेला नंबर लावायची, दुपारच्या पूजा तुकाराम महाराजाच्या पादुका जर येत येत असतील आणि आपल्या हाताने तीनशे पंच्याहत्तर वेळा जर पूजा घडत असेल, ही भाग्याची गोष्ट आहे महाराज. आणि म्हणून आपण पाच पाच जोड्या बसून त्याच्या पूजा करणार आहेत. अर्थातच त्या जोड्या फुकट राहणार नाही, त्याला काहीतरी आणि असं कसं. आणि म्हणून आपण सगळ्यांनी हे करायचंय. आणि दोन एप्रिल ते नऊ एप्रिल मोठा उत्सव आहे. आपल्या गावावर थोडीशी जबाबदारी अशी गोंदेगावच्या महिला मंडळ, तुम्हाला एक विनंती आहे, पुरुष मंडळाला विनंती, आपल्या घरातून एक तरी वाचक पारायणाला बसला पाहिजे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, या सप्त्याची पहिली मीटिंग गोंदेश्वराचा अभिषेक झाला मग झाली.
हा सप्ताह इथं कदम माऊलीने आणलाच नाही, हा गोंदेश्वराने आणला. गोंदेश्वरावर या दहा गावची भावना आहे, त्या दहा गावाची सगळी मंडळी आणि आपल्या भरवस फाट्याला हा कार्यक्रम ठरलाय. थोडक्यात गोंदे गावला ठरलाय. इथून काय पळत पळत माणूस दहा मिनिटात जातोय त्या सप्त्याच्या जागेवर, पळतच जातोय माणूस. आणि म्हणून माझी अशी तुम्हाला विनंती की गोंदेगावची जास्त जबाबदारी मला. मी तर खरं हे नारळ तुम्हाला म्हणजे आम्हाला मागं लागली होती भुशी साहेब, भुशी साहेब म्हणजे हे नारळ रद्द करा इकडं तिकडं नाही. म्हणलं तसं नाही चालायचं, एखाद्याचा निधी एखाद्याला नाही देता येत म्हणलं, आपल्याला इथंच द्यायचा आहे. फक्त या मुलांवर माझा भरोसा आहे. या गोंदेगाव, दहेगाव, वाहेगाव, दोन्ही मरळगोई, पाचोरे, हे बाकीचे वेळापूर, ही जी जवळची गावं आहेत या सगळ्या गावावर माझा अतिशय भरोसा आहे. सत्यगाव आहे, पलीकडं वाकदे, नेवरगाव आहे, पुरणगाव, जळगाव, ही आमच्या हक्काची गावं आहेत. आम्ही हाक मारली का उभी राहतात. आणि म्हणून आपल्या भरवस फाटा, भरवस गाव, पलीकडं विंचुरे, पाबळवाडी, ही सगळी अतिशय हक्काची गावं. आणि या सगळ्या गावाने ठरवलं की आपल्याला हा उत्सव करायचा, तुकाराम महाराजाचा तीनशे पंच्याहत्तरवा करायचा. तर महिलांची दोन प्रकारची भूमिका आहे. पहिली गोष्ट, आपण पारायणाला बसायची. गोंदेगावची यादी ह्या पाच दिवसात आलीच पाहिजे. प्रत्येक घरातून एक माणूस, प्रत्येकाच्या घरात एक माणूस मोकळा असतोच असतोच. त्याला सांगायचं तुम्ही दुसरं काही करण्यापेक्षा पारायणाला बसा म्हणा. काय येडे आणि वागता म्हणा, पारायणाला बसा असं. तुम्ही बी उगाच तपकीर वाढण्यापेक्षा तुम्ही कोणी पारायणाला बसलं तर चांगलं होईल. ज्याला वाचता येते त्यांनी त्याच्या घरातला मुलगा असो, मुलगी असो, महिला असो, पुरुष असो, कोणी असो, प्रत्येकाने पारायणाला बसायचं. बरं, एक टाळकऱ्यांची यादी तर आपली आलेलीच आहे, वाचकांची यादी एक दोन तीन दिवसात काढा. तिसरी महिलांची भूमिका अशी की तुम्ही गावात घरात एखादी तरी माऊली राहीलच का नाही, तिला सांगायचे बाई दररोज एक दहा पाच भाकरी थापीत जा आणि मंदिरात आणून द्यायचं. आणि इथं रोज संध्या सकाळी भाकरी गोळा करायची. आपल्या गाव बरोज बाहेरच्या तर भाकरी येत्या, पण आपल्या दहा गावच्या भाकरी रोजच आल्या पाहिजे. रोज. अरे तुकाराम महाराज आपल्या दारात आले, सगळा जिल्हा येणार आहे, पाच भाकरीवर यायला काय हरकत आहे? रोज दहा पाच भाकरी करून द्यायच्या महाराज, मुद्दाम द्यायच्या. चला अन्नदान चाललं एवढंच आपलं सहकार्य महिलांचं. मग तुम्ही म्हणाला तर आमच्या बायांना तुम्ही काम सांगितलं, आम्हाला काय काम आहे? तुम्हाला सुद्धा मोठं काम आहे. तर काय काम करायचं? तर तुम्ही सभासद व्हायचे सप्ताहाच. या गावात आपल्याला पावती पुस्तकं द्यायचे. तर माझी अशी विनंती की गोंदेगावचा भरोसा धरून आणि गोंदेश्वराचा भरोसा धरून आम्ही काम भरोस पाठीवर काम धरलाय. अरे एकटं भरवस गाव असं भिडलंय ना मला, त्या गावाने घरागणी सभासद केले. आणि ज्याचा मोठा प्रपंच आहे त्याला अकरा हजार, एकवीस हजार, एकावन्न हजार मोठ्या प्रपंचावाले. मग सामान्यातला सामान्य प्रपंचाला पाच हजार, त्यांची पाच हजाराच्या आत पावतीच फाटाना मारत बरोबर. लय माणसं फक्त मारा अशी कामाला लागलेत ना ते नादच काप खोळा मारा, ती माणसं उभीच रात्रंदिवस ती माणसं उभीच येत बरोबरची. मग गोंदे गावचं तर आमचं हक्काचं गाव आहे. मी तर भरवस गावात अजून एकही कीर्तन केलं नाही आणि मी जसा कीर्तनकार चालू आहे तसा गोंदेश्वरा पुढे येतोय.
तुम्हाला गोंदेश्वराला आपण डोळ्यापुढे ठेवून प्रत्येकाने या सप्ताहासाठी सभासद व्हायचं. नाव काय? नाव तर सांगा पण तुमचं. तानाजी बाबूराव भोसले. रोख अकरा हजाराचा चेक दिला. वा, रोख मानलं पाहिजे, जोरदार टाळ्या वाजा. वा, आपल्या गावात हा उत्सव आहे, फार जबाबदारी आपली. पुन्हा तुम्हाला जन्मभर सांगालो की आमच्या गावात हा उत्सव झालाय आणि आम्ही तुकाराम महाराजाला अन्नदानासाठी देणगी दिलेली महाराज, आणि आपल्याला शोभल अशी देणगी द्यायची. पण पाचच्या पुढं हो लय मोठा गडीन घ्या पाच नाही, काय हसायची गोष्ट आहे. मोठ्या गड्याने जर अकरा काही एक्कावन्नचे सीट निघाली पाहिजे, काही एक लाखावाले. आमचे संपर्क काका ढोमसे एक लाख रुपये त्यांनी दिले, जोरदार टाळ्या वाजा. मांडवाला पैसे द्यायला आमच्याकडे पैसेच नव्हते. संपत काका म्हणजे पहिले आमचे घेऊन टाक. काकाने दिले, शिवाजी काकाने पाच लाख, डिके अण्णाने पाच लाख. मला सांगायचं काय, तुम्ही म्हणता त्यांनी एवढे दिले मग आम्हाला काय लागत आहेत बापा हो. अरे पस्तीस लाखाचा नुसता मंडप आहे त्याला, अकरा लाख रुपयाला आचार्य, अकरा लाख रुपयाचे गाथे आपल्याला आणायचे, सात आठ लाखाचे टाळ आपल्याला विकत घ्यायचे आहेत, पाचशे टाळ आणायचे आहेत आपल्याला. असं सुंदर नियोजन आहे. तर गावाने भरभक्कम मदत करणं गरजेचं आहे. तुमच्या गावच्या मुलीच्या गावाला दिल्या, त्या पाहुण्याला फोन करायचं, अ पाहुणे पोरी भेटतात का कलियुगात? त्याने मग फुकाट दिल्या, म्हणजे मग दोन पोरी दिल्या, दोघीच्या अकरा अकरा हजार रुपये पाठवून द्या. मग आणि ज्यांच्या पोरी तुम्ही केल्या ते पाहुण्याला फोन लावायचा, बिगर हुंडा घेता पोरी केल्या तुमच्या, मग हुंडा घेतला का, मग अकरा हजार रुपये पाठवून द्या महाराज. आपल्या ज्यांच्या पोरी आल्यात नांदायला त्यांनी सुद्धा आपल्या बापांवर का बापांना फोन लावा, इकडंच कवर तिकडे देता, जरा तिकडं इकडं आणावा. हा? असं काय करता मावल्या हो. आपल्या आपल्या बापाचे आपले बाप याच्यात सभासद करून घ्या. ज्यांची मुलं नोकरीला आहेत आपली मुलं सभासद करून घ्या. कोणी म्हणाल मी पाच हजार दिले मग माझे दोन पोरं नोकरीला त्यांची काय द्यायची? अरे दोन्ही नोकरीला गोंदेश्वरामुळे लागले, तुकाराम महाराजामुळे लागले. आपण गोंदे या आपल्या गावात उत्सव आहे ना. आपण जर भूमिका भक्कम नाही घेतली तर कोण भूमिका भक्कम घेईल? आणि म्हणून तुम्ही भक्कम भूमिका घ्यायची. आणि गावात ह्या दहा बारा दिवसात सगळ्या पावत्या फाटल्या पाहिजे, कारण तुम्ही पावत्या फाडणार आहेत म्हणून कांद्यालाही भाव वाढलाय महाराज. बघा ना, नेमके नवीन कांदा निघायला आणि भाव वाढायला एकच झाले महाराज. असं आम्ही त्यांना फोन केला, म्हणलं निर्यात चालू करा जरा, थोडे लाल लाल कांद्याचा पैसा होईल, खनाखन पावत्या त्याला महाराज. हा तर भाव वाढलाय म्हणल्यावर पावती बी वाढली पाहिजे मायाबाप, असं नाही. असं तुकाराम महाराजांनी आपल्याला फार दिलंय महाराज. तुम्हाला जन्मभर म्हणायला होईल की मरता खेपी तुम्हाला देईन की माझ्या गावात उत्सव झाला आणि मी तुकाराम महाराजासाठी भक्कम मदत केली. मी तर मदत केलीच. अहो हे संपत काका रोज गावगाव जाते तर सगळे पाहुणे रावळे ते म्हणले ते सगळे सोयरे कायदा काढाय, मग सगळे सगळे सोयरे जोडले पाहिजे. रोज पाहुण्याकडं पुस्तकावर पुस्तकं घेऊन राहिले ते. त्याले माऊली आणा पंचवीस पावत्यात पुस्तक, दोन दिवसात पंचवीस पावत्यात पुस्तक त्यांनी फाडलं मार. परत प्रमोदला फोन केला, प्रमोद अजून एक पुस्तक दे, मी आजोक पाहुणे रावळे गाठीतो. मोठ्याने पाहुणे आहेत म्हणले आमचे, पाच पाच हजाराचे सभासद करायला काय जड जात आहे. म्हणून माझी अशी विनंती की तुम्ही सुद्धा थोडं जर घराबाहेर पडले, बाहेर काय पाहुणे रावळे जर सगळे सोयरे कायद्याचा लाभ घेतला तर आपल्याला त्या कायद्याचा फायदा करून घ्या आणि आपल्या सप्ताहाला मदत होईल अशी अपेक्षा ठेवतो. पुन्हा पुन्हा आपल्याकडून तुकाराम महाराजाची आणि गोंदेश्वराची सेवा घडो ही प्रार्थना. आणि सगळ्या तरुण मंडळाने काहीतरी कामं घ्यायची, तुम्हाला कामं दिली जातील आणि सगळं नियोजन होईल. आता हे सगळी मंडळी तुम्हाला माहिती देतीलच. खास माणसं आहेत महाराज, आता काय माणसं पळत आहेत, मी कोणाचं नाव घेऊ शकत नाही. आमचे कांगणे चेअरमन प्रमोद भोसले, तर आपले लाना प्रमोद, योगेश रोजच पळत येत, आपले राजू भाऊ रोजच पळत येत. महाराज काहीच काम नाही, रोज जेवायचं घरी, जेवत नाही. मला तर एक दिवस ते गीते पाटील म्हणले, माऊली दोन दिवस झाले नुसता भेळ भाताच खातोय, भेळीवरच फिरतोय म्हणले, पण ते भूकही लागत नाही म्हणले. तुकाराम महाराजाचं काम आहे ना म्हणले, आनंद वाटतो करायला महाराज. तर आपल्याला सगळ्याला विनंती की आपण हे करायचं आहे. कृषी प्रदर्शन आहे, त्याच्यात शेतीचं अतिशय सुंदर आकर्षक नियोजन. आता ते चेअरमनकडेच आहे, कांगणे चेअरमनकडे, त्यांना म्हणलं हे सगळं काम तुम्ही पाहायचं. ते अतिशय सुंदर नियोजन करून महाराज कृषी कृषी प्रदर्शन इथून मागं नाशिक जिल्ह्यात असं कृषी प्रदर्शन झालं नसेल आणि इथून पुढेही झालं नसेल महाराज. असे लोक त्या प्रदर्शनाला येणार, प्रदर्शन पाहिलं का जप करणार, जप झाला का लगेच कार्यक्रमाला येऊन बसणार. असं सुंदर नियोजन आहे. पाप्याचा बाप देत नसेल तर पाप्याच्या आईला द्यावा लागेल हा, हा, कारण तुमच्या बी हातात चाव्या आहेत ना. उलट पाप्याच्या बापाला सांगा तुमचे अकरा हजार माझे एकवीस हजार, नाहीतरी चाव्या तुमच्याच हातात आहेत ना. असं एकदा तुकाराम महाराजासाठी भरक भक्कम मदत करा. हा उत्सव तुकोबाराय तुमच्याकडून चांगला करून घेऊ अशी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना.